नमस्कार, मी राजेंद्र खडके, Dr. Yogesh Shinde सरांच्या सोशल मीडियावरती मी परत एकदा सगळ्यांचं स्वागत करतो. तुम्हाला माहिती होतं की आपण या सोशल मीडियावरती तेव्हाच येतो जेव्हा एखादी घटना आपल्या हॉस्पिटलमध्ये घडलेली असते, पेशंटला त्यांच्या भावना तुमच्यासारख्या पेशंटपर्यंत पोहोचवायच्या असतात, म्हणजे थोडक्यात एक मनोगत त्यांना व्यक्त करायचं असतं आपल्या हॉस्पिटलविषयी, डॉक्टरांविषयी आणि इतर आपल्या सगळ्या स्टाफविषयी. त्यामुळे आपण या सोशल मीडियावरती येत असतो. आज आपल्याकडे त्यांचं पूर्ण नाव काय?
वंदना विश्वनाथ शेळके,
वंदना विश्वनाथ शेळके, कासूर, सिल्लोड तालुका, इथून या ताई आल्या होत्या.
सिल्लोड.
त्यांना एक मुलगा आहे, बरोबर, पण त्या मुलाला काही प्रॉब्लेम्स आहेत, डाऊन सिंड्रोम म्हणतो आपण, बरोबर ना सर? त्याच्यानंतर एक मुलगी पण झाली होती, पण ती ॲनॉमली स्कॅनमध्ये जेव्हा 9 महिने झाल्यानंतरच कळलं त्यांना की तिला किडनीचा प्रॉब्लेम होता. ती लहान मुलगी काही झाली नव्हती. आणि याच्यानंतर मग त्यांना थोडंसं टेन्शन वाढलं आणि त्या टेन्शन वाढण्यामध्ये त्या आपल्याकडे आल्या. तर त्यांचा हा सगळा प्रवास जो आहे आपल्या हॉस्पिटलपर्यंत येण्याचा आणि तिथून पुढे आजपर्यंत जे त्यांच्या हातात बाळ दिसतंय आपल्याला, त्या बाळापर्यंतचा आपण त्यांच्याशी थोड्याशा गप्पा मारून समजून घेऊ. नमस्कार, पूर्ण नाव काय म्हटलं?
विश्वनाथ पूर्ण शेळके, राहणार कासोद, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद.
छत्रपती संभाजीनगर. कुठून पत्ता लागला आपल्या हॉस्पिटलचा?
तर तुम्ही बऱ्याच वेळा युट्यूब सर्च करतो ना, तिथून तुमचं जे मागं बघितलं नंतर बघितल्यानंतर एक विचार आला, एक सहज भेट देऊन
हा, तुमच्या मनात आलं युट्यूब बघितलं, तुम्ही पण बघितलं का?
हो, बघितलं.
दोघांनी बघितलं. तुम्हाला काय वाटलं की एक व्हिजिट द्यावी?
कारण मी प्रत्येक ठिकाणी भेट दिली.
बरोबर. कुठे कुठे दिल्या होत्या?
भरपूर ठिकाणी गेले.
भरपूर ठिकाणी दिल्या. तिथं काही समाधान?
झालं.
ट्रीटमेंट पण सुरू केल्या होत्या का नव्हत्या?
ट्रीटमेंट सुरू केल्या होत्या.
हा
हा, ते नॉर्मल बाळ होईल का मला, आमची दोन मुलं असेल.
हा हा. तर तुम्हाला कोणी असा विश्वास दिला नाही.
हा, दिला.
मग तुम्ही आपल्या हॉस्पिटलला दोघं आले की एकटे आले होते?
ते दोन.
दोघं.
दोघं आले. इथं आल्यानंतर मग कोण कोणाच्या भेटी?
सुरुवातीला तुमच्यासोबत भेट झाली सरांसोबत
हा, बर
आणि नंतर मग सरांकडे.
बर. तिथून काय वाटलं तुम्हाला?
आणि सरांसोबत भेट झाल्यानंतर सरांनी सांगितलं आमचा प्रॉब्लेम असा आहे, आम्ही नाराज आहे, मुलगा असं आहे, समजत नाही त्याला काही.
बरोबर.
दोन वेळेस सिझर झालेली माझी पहिल्याची, ट्विन्स हा, दोन्ही वेळेस सिजर झालेले.
दोन बरं.
मग सरांनी म्हटले तर मी गॅरंटी देतो तिसरं सिजर पण सक्सेस होईल आणि बाळ पण तुम्ही हातात घेऊन चालत जासाल.
घेऊन जा.
हा शब्द सरांचा पक्का झाला.
<laughs> तिथून तुमचा आत्मविश्वास
<laughs> वाढला.
हां,
हा, हो.
वाढला. बरं, मग तुम्ही ट्रीटमेंट सुरू केली.
सुरू केली.
अच्छा, ट्रीटमेंट सुरू करता करता पहिली वेळ होती, दुसरी वेळ होती,
पहिलीच वेळ होती.
First time.
हा,
फर्स्ट टाइम आपण IVF treatment करायचा निर्णय तुम्ही घेतलाच होता.
घेतलाच होता. हो.
आणि इथं आल्यानंतर जेव्हा तुमची सगळी हिस्ट्री ऐकली, तिथून सरांनी काही निर्णय घेतले जे आपल्याला आवश्यक घ्यायचे होते ते, आणि ते
हा, तेच. हो.
बरोबर.
आवश्यक निर्णय घेतले आणि सक्सेस झाले.
ते सक्सेस झाले. सक्सेस.
आज तुम्ही इथपर्यंत पोहोचला.
हो.
किती दिवस लागले हे सगळं सक्सेस व्हायला?
2 महिने तर, 2 महिने झाले सुरुवातीला.
2 महिने लागले, आहे ना? कारण साधारणतः आपण 2 महिने घेतच असतो.
हा, हो, 2 महिनेच लागले.
एक महिना समजा आपलं स्त्रीबीज काढायची तयारी, दुसरं आपण ट्रान्सफरची तयारी
हो हो हो. आणि त्याच्यात पण परेशान नाही झालो. ज्या ज्या वेळेस आलो त्या त्या वेळेस वापस कधीच नाही गेलो.
नाही गेली.
नाही गेलो.
आम्हाला पाठवण्याची इच्छा नसते, कारण शेवटी आपल्याला कुठेतरी एक चांगलं यश प्राप्त व्हावं हे असं इच्छा नसते.
हा. हो.
परत पाठवण्याचा उद्देश बाकी काही नसतो.
नाही, सरांची गाईडलाईन दिली होती ती पूर्ण आम्ही पाळले ना
हा,
हा.
पूर्ण
सरांनी ज्या ज्या सूचना दिल्या
हा.
एकदम.
त्या त्या गोष्टी केल्या, त्या तुम्ही सगळ्यांना
त्यांनी जेव्हा बोलवलं बरोबर त्याच टायमाला बोलवलं.
त्याच टायमाला यायची जायची. दोघंच यायची का कोणी अजून बरोबर?
नाही, दोन
नाही, दोन.
दोघंच यायची.
हा, दोन.
मग सगळा हा जो खर्च जो आहे आपला, तुम्हाला खर्चाचा काय बोजा वगैरे वाटला का नाही वाटला?
काहीच नाही वाटला.
काहीच नाही, तसं काही नाही,
काही नाही.
नाही, सरांनी पण तसं काही म्हणलंच नाही.
खर्चाचं काही वाटलं नाही.
जशी येईल तशी भरा चक्करला. हा.
प्रत्येक टायमाला थोडंफार आम्ही भरून जायचो.
हा.
बरोबर. पैसे तुम्ही भरत भरत राहिले, असं काही बोजा आला नाही.
हा, थोडंफार थोडंफार पेमेंट नाही.
म्हणजे पहिले 1 महिन्यातच भरा, 2 महिन्यातच भरा,
नाही नाही, आतापर्यंत नाही केलं.
म्हणजे आता बाळ हातात येऊस तर तुम्ही पैसे भरले.
हो हो, डिलिव्हरीला ऍडमिट झालो, मागचे 25 भरले
<laughs>
हां.
आणि नंतर मग सीझरला ऍडमिट झालो.
असं झालं का?
हा, असं झालं. आणि डिलिव्हरीला पण असं झालंच नाही की आपण दुसरीकडे जाऊ म्हणून.
आमचा पैसा हा उद्देश नाहीये.
सरांच्याच हाताने करायचं, 100% सरांनीच गॅरंटी दिलेली म्हणून सर.
गॅरंटी. वा, आता किती तारखेला डिलिव्हरी झाली?
हा. 26 तारखेला.
26 तारीख. मुलगा मुलगी?
मुलगा.
वा, अजून काय पाहिजे?
हा.
26 तारीख 4 वाजून 55 मिनिटं झाली, 3-4 तारीख
हो.
बरं,
आणि त्याच्यामध्ये मुलगा झाला.
मुलगा.
हा.
बाळाचं वजन किती भरलं?
2.5 किलो.
बाळ इथंच होतं का कुठं NIC ला वगैरे थोडा वेळ जावं लागलं?
ती वेदांत हॉस्पिटलला जावं लागलं
थोड्या वेळ, 4-3 दिवस गेलो.
2-4 दिवस.
4 दिवस.
हा महत्वाची हे की तुम्ही दोघं होते त्याच्यासाठी, पण हाही आता त्याच्यासाठीच आलेला आहे.
हा. पण आम्हाला ही गोष्ट अशी शक्य होईल म्हणून वाटतच नव्हतं, कारण 2च महिने फरक पडला.
हो, 2 महिने सहसा लवकर फरक पडत नाही, कारण अशा मोठ्या ट्रीटमेंटमध्ये पहिल्या ह्याच्यात होऊन येणं ही साधी गोष्ट.
हा. पडत नाही पडला. हा. हा. हो, कारण 16 वर्ष घातले ना त्याच्यामध्ये सगळ्यांनी.
16 वर्ष छोटा पेशंट होता हा.
हो.
ते एकदम राहील. आणि आम्हाला पूर्वी सांगितलं होतं की आता आम्ही नंतर सांगू, ते सांगितलेलं होतं तुम्ही जाऊन ट्रीटमेंट करा व्यवस्थित.
नाही बरोबर आहे. पहा, जेव्हा तुमचे योग येतात ना, तुम्हाला सगळे लोक बरोबर मार्ग दाखवणार, चांगले डॉक्टर मिळणार, सगळ्या गोष्टी तुमच्या घडत राहणार.
हा. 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 आणि सगळे आता सुरुवातीला तुमच्यासोबत भेट झाली तर मग ते तर अजूनच बोलणं ते तुमचं त्याच्यामुळं.
हो
<laughs>
ते नाव मी सांगतो, नरेंद्र महाराजची भक्त ती
हो
हा.
जास्त तीच करते,
हम्म.
बरोबर, बर,
मी नाही करत. त्यांनीच सांगितलं होतं आम्हाला.
अच्छा, तेच म्हणतोय.
हम्म.
ते चेंज बी त्यांनी सांगितलं होतं.
अच्छा
हा.
ते जे चेंज करायचं आहे ना ते पण त्यांनी सांगितलं होतं आम्हाला.
अच्छा,
त्यांनी सांगितल्यानंतर आम्ही चेंज केलं, ते मग सक्सेस होईल नाही म्हणून त्यांनी सांगितलं होतं.
बरोबर. ही एक अशी सांगड असते, म्हणजे विज्ञानाने किती जरी प्रगती केली तरी जो आपला बेस आहे, प्रत्येक धर्माचा बेस ज्याला म्हणतो आपण, त्याला तुम्ही धरून ठेवावंच लागतं.
हा.
त्याच्यावर विश्वास ठेवून, अंधश्रद्धा नाही, विश्वास ठेवून पुढे गेलं की तेच आपल्याला
हा.
बरोबर
शेवटपर्यंत साथ देत राहते. त्याचंच फळ आहे आज. आता बाळाला नीट वाढवा, चांगलं त्याला मोठं करा. आणि म्हणजे काही काही पेशंट असतात ते म्हणतात आम्हाला की आम्हाला पहिला वाढदिवस तुमच्या हॉस्पिटलला आम्हाला साजरा करायचा असतो.
हा.
झाल्यावर कळवतात, तर तुमची इच्छा झाली इथे साजरा करायचा, फोन करा अगोदर,
हा. हा. ठीक आहे.
चालेल ना सर, 8
है ना.
हो,
दिवस लागला तुम्हाला
<laughs>
ठीक आहे.
इंटिमेशन देऊ आम्ही इथे येणार आहे म्हणून.
आता मग सरांचा ते सत्कार करायचं, सरांचा सत्कार करायचा होता आता, पण सर 2 दिवस नाही ना.
तुमच्या त्या मोठ्या बाळाचं पण आणि याला पण घेऊन या, आपण साजरा करू.
बुके आणणार होतो मी, पण
हा.
अच्छा,
मग आता सर नाही आहे.
नाही काय हरकत नाही, तुमचा सत्कार तुम्ही कधीही करू शकता, पण सत्कारापेक्षा आज तुम्हाला समाधान हे आमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हा. हो.
बरोबर
आणि तुम्ही फक्त कृतज्ञता दाखवणार आहात की बाबा सर तुमच्यामुळे आम्हाला, आणि तो आपला एक आनंद असतो.
हो. आनंद.
कधी साजरा करा, त्याला काही वाढ नाही.
कारण असा आनंद पाहायला भेटलाच नाही ना आतापर्यंत.
नाही,
परेशान परेशान मध्ये.
अच्छा, नाही काही काळजी करू नका. जेव्हा तुम्हाला सरांना भेटायचं असेल, काही हॉस्पिटलची काही मदत लागली असती, कधीही फोन करा.
चालेल, आवरून परत ते व्हिजिट करू.
हो, की या परत एकदा साजरा करू आपण मोठ्या प्रमाणात वाढदिवस, है ना. चलो बाय.